डुमक्या.
ऊर्जा.
त्याला अजून एवढं कळत लांब चालले नाही तर रड. आता बसायचा.
तर हा रोड आपला नेहमीचा, हा रोड कुठला आहे? सासवडचा रोड. तर ह्या रोडने आम्ही चाललो आहे आणि आम्ही चाललो आहे पंढरपूरला इमर्जन्सी नोटवरती. तर उद्या काही कामं होती डॉक्युमेंट्सची शेताची, तर आम्ही तिघंजणं चाललो आहे, बाळ, श्वेता आणि मी. तर जय सियाराम. तर हे इमर्जन्सी कारण होतं त्यामुळे निघालो आहे. आता गेलोच तर मग आपलं विठ्ठलांचं पण दर्शन बहुतेक होऊ शकतं, नाहीतर दुसरे दर्शन तर आहेच, करेलच. तसं काय झालं ते मी तुम्हाला दाखवलंच, त्याचा काही विषय नाही. पण आता वाजले साडेसात आणि आम्ही निघालोय पंढरपूरला. आणि रोडचं काम अर्धं झालं आहे, अर्धं चालू आहे. इथं पार वाट लागलेली आहे रोडची. सासवड काय म्हणते त्याला, सासवड बायपास लिंक रोड काय म्हणायचे ते म्हणा. पण हा रोड सासवडला जातो, सोलापूरला पुढे जातो, अजून फलटण वगैरे हा रोड जातो. आम्ही नारायणपूरला जास्त यूज करतो, पण आता पावसाळ्यामुळे रोडची खूपच वाट लागलेली आहे. अजून तो पूर्ण सिमेंटचा रोड होणार आहे घाटापर्यंत, पण त्याला टाईम लागेल, तोपर्यंत हे असंच. इथं जेजुरीचे हा रोड, सगळे रोड एक नंबर झालेले आहेत आणि डिवायडर वगैरे नवीन झालेले, काही सुधारलंच नाही मला आत्ता. आणि मॅप लावायची गरज पडली. तुम्ही पण पहिल्यांदा येणार असेल, म्हणजे अचानक जर का आला तर कन्फ्यूज व्हायची शक्यता भरपूर आहे, कारण दोन तीन मार्ग आता मागं गेलं ते दाखवलं नाही मी, पण रोड मस्त झालेले आहेत आता इथं. मला वाटतंय आता पंढरपूरला जाताना दोन तीन वेळा तुम्हाला दाखवलंय मी, तिथं हे नव्हतं, काय नव्हतं, टोल नव्हता. आता बहुतेक टोल पण चालू झालेला असणार आहे असं मला वाटते, ते तुम्हाला कळेलच थोड्या वेळाने. सध्या मी आता आठ वाजलेत ना, साडेआठ वाजलेत, भूक लागलेली कारण रोजचा जेवायचा टाईम आहे हा. हॉटेल शोधतोय पण काय दिसेना मला हॉटेल अजून. जेजुरीमध्ये गेल्यावरती हॉटेल जर का दिसलं एखादं प्युअर व्हेज तर थांबायची शक्यता आहे. पलीकडे होतं बरं का हे, पण हे असं जरा गोड जेवण असते इथं, त्यामुळं जरा असं तिखट मस्त जिथं जेवण भेटेल असं ढाब्यासारखं, तर तिथं थांबवायचा प्रयत्न आहे माझा. बघूया काय होतं. बाकी आता रोडची मजा घेते, गाणं लावलं होतं पण आता व्हिडिओ बनवण्यामुळं तुम्हाला गाणं बंद केलं आहे मी सध्या. हां, आणि जो आमचा रोड आहे दरवेळेस जो नारायणपूरला येतो तिथे दाखवत असतो, त्या रोडला पण भरपूर हॉटेल्स वगैरे झालेले आहेत, फार्म हाऊस झालेले आहेत, म्हणजे जे राहण्यासाठी येतात ना, दो एक दोन दिवस ज्यांना राहायचं असतं तसं फार्म हाऊस पण झालेले आहेत तिथं. तर बघा तुम्ही प्लॅन करू शकता, काय मी ते डिटेल्स दिलेले नाही आहेत, तुम्ही त्या रोडने गेला तरी तुम्हाला लगेच दिसेल, किंवा लोकेशन आपलं गुगलला जरी सर्च केलं सासवड खेडशिवापूर सासवड रोडवरचे हॉटेल्स वगैरे तरी भेटू शकतो.
ह्याचं जेवण बनवण्यासाठी थांबले जरा पाच मिनिट, पेट्रोल पंपावरती थांबले. हे आता बनवायला लागले त्याचं जेवण आणि हे वळवळ करायला लागलाय, खूपच भूक लागली त्यामुळे. शिवाय बघ, ह्याची पण झाली पोटपूजा. आता आमची पोटपूजा नऊ वाजलेले आहेत आणि किती एकशे सत्तर किलोमीटर दाखवते, म्हणजे तीन तास असं गुगल मॅपवरती दाखवते. पण पाऊस पडला किंवा काय मग अजून लेट होऊ शकतं. आता खरं पावसाची गरज नाही आहे, वातावरण आहे पण गरज नाही आहे सध्या. दिवसा निघाल्यावरती पाऊस पडतो, आपलं पडत नाही, आणि आता रात्री निघाल्यावर पडू नये अशी इच्छा आहे. आता झालंय, शांत झालंय आता जेवण झाल्यावरती. आपल्याला त्रास होतो लहान लेकरांचं काय. पुढं लगेच आता कुठंतरी हॉटेल बघणार आहे आणि जेवणार आहे, <clears throat> कारण घरनं निघायला लेट झालं खूप आणि जास्त लेट करून चालणार नव्हतं, त्यामुळे घरी पण जेवलो नाही काय. फास्ट आवरलं मी तर तसंच ट्रॅक पॅन्ट, मी कायम ट्रॅक पॅन्टवरतीच असतो. बघू आता पुढं चांगलं हॉटेल भेटतंय का. ह्या रोडला तर मी बघितले नाही आहेत हॉटेल जास्त, काय कधी थांबलो पण नाही. पण आता शोधावं लागलं आणि खावं लागेल कारण लई भूक लागलेली. असं झालं सगळं खाऊन आपण झालं आता. झालं ना तू भरलं ना पोट? चला
थांबा एक मिनिट.
झालं का?
आणि सहा हजार पर्यंतचा पंधरा टक्के कॅशबॅक.
दिसलं ना मागं टोल अजून चालू झालेलं नाहीये.
हम्म.
अजून एक पुढं टोलचं काम आहे, ते पण चालू झालंय का नाही बहुतेक, ते पण नसेल झालं. म्हणजे म्हणजे अजून तर टोलचं काम चालू झालेलं नाही आहे इथं. म्हणजे काम चालू झालेलं आहे, टोल पैसे घ्यायचं चालू झालेलं नाही असं मला म्हणायचं. आणि जेवढे पण व्हेज हॉटेल आहेत तेवढे सगळे लेफ्ट साईडला येतात ते, म्हणजे राईट साईडला येतात ते, आणि लेफ्ट साईडला एक पण हॉटेल नाही. तर मला असं वाटतं पुढचं एखादं हॉटेल दिसलं तर ते पलीकडं जावं आणि जेवण करावं. दोन तीन वेळा झालं जेवण करावं, पण लई भूक लागलेली. आणि मी ठीक आहे असो.
आता बंद आहे.
बघा अजून इथं ब्रिज वगैरेचं काम चालू आहे, तर हा पण थोड्या दिवसात होईल पूर्ण ब्रिज, तर मग अजूनच मजा येणार आहे गाडी चालवायला. आत्ता ते सांगायचं राहिलं, जेजुरीला येताना पण दोन तीन फ्लायओव्हर्स झालेले आहेत. म्हणजे जो ट्रॅफिक लागायचा ना, ते काहीच ट्रॅफिक लागत नाही. म्हणजे आधी एक तास लागायचा जेजुरीला यायला खेड शिवापूरमधनं, तर आता वीस वीस तीस किलोमीटर आपलं वीस तीस मिनिट कमी लागतील अजून असं वाटतंय मला. तर मी चेक नाही केलं पण शंभर टक्के दहा वीस किलोमीटर आपलं सॉरी किती अर्धा तास लवकर पोचू शकतो तुम्ही असं मला म्हणायचं आहे. तर रोडचे काम जोरात चालू आहेत, पण एक लपड आहे बरं का. आता माझ्या घराच्या इथं ब्रिजचं काम झालं खेड शिवापूरमध्ये, फ्लायओव्हर झाला, तो जसा यूजमध्ये आला तसं लगेच तिथं वर सगळे खड्डे बिड्डे पडलेले आहेत. म्हणजे ब्रिजच्या वर खड्डे पडलेत सगळे. आणि तिथं म्हणजे काय खाली ट्रॅफिकमध्ये जेवढा टाईम लागायचा ना तेवढाच वरच्या खड्ड्यांमध्ये पुढे जाण्यासाठी टाईम लागते.
काय बघा, तुम्ही आला तर तुम्हाला कळेल, मी काय जास्त बोलत नाही. हा रोड सगळे नवीन झालेले आहेत. फायनली जोरात पाऊस चालू झालेला आहे. आता ह्याच वातावरणात आपल्याला बहुतेक पंढरपूरपर्यंत, पंढरपूरला आहे का ग पाऊस? काय बोलली का घरची?
तिकडं नाही. नाही.
आता कुठे आहे आपण?
दोन आलं आपल्याला रस्ता चुकलोय का काय?
रस्ता बरोबरच आहे रस्ता आपलं. हां, पाऊस चालू झाला आहे, त्यामुळे आता स्पीड माझा हळूच राहील, कारण मी एकटा नाही आहे किंवा पोरं पोरं नाही आहे. फॅमिली असल्यावर थोडंसं गाडी माझात कमीच चालवावी, म्हणजे नेहमीच गाडी थोडीशी कमी माझात चालवावी, पण ह्यावेळेस जरा जास्तच कमी माझात चालवावी असं मला वाटतं.
होय. रस्ता चुकलोय I think.
घेतलंय बरं का हॉटेल, मी पण रोडच्या राईट साईडलाच होतं, पण आता काय ऑप्शन नव्हतं त्यामुळं थांबलोय, कारण लय भूक लागलेली. आणि आता वाजलेत किती, नऊ वाजून चौदा मिनिट झालेत, एकशे तीस किलोमीटर राहिलेले. बघू आता जेवण करू आणि निघूया फास्ट. शिवांश
होटल है, इसका नाम है होटल कृष्णा है, प्योर वेज है और क्वालिटी भी अच्छा है। थोड़ा स्पाइसी था, मैंने गलती से बता दिया थोड़ा स्पाइसी करो, उन्होंने ज़्यादा ही कर दिया।
कोण आहे?
ठीक है, गुड।
अर्धा तासाचा ब्रेक झालेला आहे चांगला. ते हॉटेल बघितलं ना तुम्ही, दाखवलं मी तुम्हाला हॉटेल, एक नंबर हॉटेल आहे. नीराच्या अलीकडे, नीरा गाव लागतं पुढं, त्याच्या अलीकडेच आहे, राईट साईडला लागतं कृष्णा म्हणून हॉटेल आहे.
कृष्णा.
तर एक नंबर हॉटेल, सर्व्हिस पण भारी, जेवण पण भारी. आणि काहीतरी त्यांची इथली एक कुठली तरी भाजी होती स्पेशल, त्यांनाच विचारलं कुठली स्पेशल आहे ती द्या, त्यांनी दिली. ते बघितलं ना तुम्ही बुडबुडे येत होते त्यामधनं, ते काहीतरी होतं स्पेशल तसलं, तर ते घेतलं बरं का. आणि बिल किती फोर थर्टी फाय काहीतरी आले, म्हणजे महाग पण नाही, नॉर्मल रेट आहे. भरपूर चांगलं होतं. कधी आला ह्या रोडने तर नक्की थांबा. तर फायनली टोल चालू झालेला आहे बघा, झाला आहे टोल चालू. बारा वाजून पाच मिनटं झालेले आहेत आणि आत्ता आम्ही पोचलो आहे जस्ट. आता हिच्या घरी सांगितलेलं नाही आहे येणार आहे म्हणून असं काय, तर बघू. हां, मी ते काही रिॲक्शन शूट नाही करणार आहे. तर इथपर्यंतच आता होता हा व्हिडिओ. तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो. इथं कुठं फिरलो, काय नवीन झाले, काय कळलं तर फिरलो तर दाखवलं तुम्हाला. राधे राधे.